अवैध हत्यारे कारवाईच्या विशेष मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या LCB पथकाने सांगली शहर आणि जत परिसरात तीनही ठिकाणी कारवाई करून तीन इसमांना लोखंडी चाकू आणि तलवारीसह जेरबंद केले. पहिल्या प्रकरणात नवीन वसाहत सांगली येथे निळ्या काळ्या चौकडी शर्ट आणि काळी पॅन्ट घातलेल्या इसमावर पोलिसांनी संशय घेतला. त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्या कमरेस लपवलेला लोखंडी चाकू मिळून आला. त्याने त्याचे नाव प्रशांत राजू चौगुले, वय वर्षे 21, राहणार भोला मेडिकलजवळ, वहरकल्ली, सांगली असे समोर आले. दुसऱ्या कारवाईत आपटा पोलीस चौकीजवळ दारू दुकानाजवळ संशयास्पदरित्या फिरणाऱ्या गणेश हनुमंत पवार, वय वर्षे 20, राहणार बहरगल्ली, सांगली याच्याकडून कमरेस लपवलेला लोखंडी चाकू जप्त करण्यात आला. तर तिसऱ्या प्रकरणात जत MIDC रोडवर प्लास्टिकचे पोते घेऊन फिरणारा दिलीप शिवाजी जाधव, वय वर्षे 24, राहणार रामपूर, तालुका जत याच्या पोत्यामध्ये लोखंडी तलवार आढळली. सदर शस्त्रे स्वतःची दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने बाळगल्याचे आरोपींनी कबूल केले. तीनही प्रकरणांमध्ये भारतीय शस्त्र अधिनियमाखाली गुन्हे दाखल करून आरोपी आणि जप्त मुद्देमाल संबंधित पोलीस ठाण्यांकडे वर्ग करण्यात आलेले आहेत. पुढील तपास सुरू आहे.